नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता देविकाच्या मैत्रिणी म्हणू लागतात, देविका कसला धीर आहे तुझा, गुंड कुठचा. तेव्हा लगेच आता देविकाला खूपच हसायला येतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलायला येता तुम्ही. याला जर कुठे पाहुण्या रावळ्यात बाहेर चार चौघात नेलं ना तर याला बघितल्या बघितल्या लोक आधी हेच म्हणतात, कसला गुंड आहे हा, किती गुंडासारखा दिसतो. मग म्हणतात ना ते काय असतं ते असं हात खाजवत खाजवत येतं ते माकड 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 येतं ना ते असं झिपऱ्या केसांचं, ते माकड हे. आता मात्र लगेच देविका हसू लागते आणि म्हणू लागते, आई फक्त माकडच नाही, हे ना साधंसुधं माकड नाही आहे, रानटी माकड आहे, रानटी बरं का. तेव्हा लगेच आता त्या मैत्रिणी जोरजोरात हसू लागतात आणि म्हणू लागतात, माकड नाही देविका, याला तर गोरीला म्हणायला हवं, गोरीला. आता सर्वजणी हसत असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर बोलायला येता. तेव्हा लगेच आता देविकाची एक मैत्रीण म्हणू लागते, अगं गोरीला पण नाही, किंग कॉंग, किंग कॉंग म्हणूया आपण याला. असे म्हणून आता सर्वजणी जोरजोरात खिदळत असतात, हसत असतात. सत्याला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस सत्या रूममधून निघून जाणार तेच लगेच मीरा जोरात ओरडते, बास बास झालं, थांबा आता. सर्वजणी आता मीराकडे बघू लागतात. तेव्हा लगेच निरूपा आता इथे मीराकडेच बघू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बास अगं एवढ्या शिकल्या सवरलेल्या आहेत ना तुम्ही, मग ज्याच्या घरी आल्यात त्यालाच नावं ठेवायची एवढी पण अक्कल नाही आहे का? तेव्हा लगेच आता देविका मात्र मीराकडेच बघू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, काय उपयोग तुमच्या शिक्षणाचा, शिकून उपयोग झाला तरी काय सांगा ना. ज्या माणसाच्या घरी आपण आलो त्याच्याशी कसं बोलायचं कसं वागायचं याची अक्कल नाही आहे तुम्हाला. तेव्हा देविका म्हणू लागते, ए मीरा, माझ्या मैत्रिणीचं शिक्षण काढायची गरज नाही आहे, गप्प बैस. तेव्हा मीरा म्हणू लागते, काढणार, यांचं शिक्षण बी काढणार आणि यांची अक्कल बी काढणार, कारण यांना अक्कलच नाही आहे, अक्कल शून्य आहेत या, कशाला नावं ठेवतायत कुणाला. आणि जे काय असतं ना ते त्याच्या मर्जीनुसार असतंय. त्यामुळे यांना काय वाटलं, ह्या नटमोगऱ्या खूपच हुशार आहे, शिकल्या तेवढ्या हुकलेल्या या नटमोगऱ्या. यांना काय वाटलं, यांचं शिक्षण फक्त शॉपिंग करण्यात आणि पैसे उधळण्यातच नसतं, अगं त्यासाठी अक्कल हवी असते. माणसाने कुणाशी कसं बोलावं ना हे पण शिकलं पाहिजे. काय उपयोग तुमचा शिकून. तेव्हा लगेच आता सगळ्या मैत्रिणी मीराकडे बघू लागतात. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, तुम्हाला ना मुळात म्हणजे अक्कलच नाही आहे, पण माझा नवरा जसा आहे ना तसा खरंच खूप भारी, जगात भारी, आणि माझ्यासाठी माझा नवरा लाखात एक आहे. जरी त्याची दाढी केस वाढले असले ना तरी मनाने माझा नवरा एक नंबर आहे, तुमच्यासारखा नाही आहे. तुम्ही तर या देविकाच्या पार्लरमध्ये जाऊन हजारो रुपये खर्च करून हा मेकअप करता, पण एक गोष्ट लक्षात येते का तुमचा, हा मेकअप उतरतो बरं का, लगेच उतरतो, पण माझा नवरा जसा आहे ना तो अगदी आतून आहे, एकदम मनातून. आता मात्र इथे निरूपा तर मीराकडेच बघू लागते.
तर इथे सत्याही आता धूमकेतूकडे बघत असतो. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, धूमकेतू तर एकदम पेटलाय, खरंच खूपच जबरदस्त आहे धूमकेतू. आजपर्यंत माझ्या बाजूने एवढं कोणीच भांडलेलं नाही. खरंच धूमकेतूचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, माझ्यासाठी एवढं भांडायली यांच्याशी. तेव्हा लगेच आता मीरा सत्याकडे बघू लागते आणि म्हणू लागते, तुम्ही काय बघायले, चला रूममध्ये. असे म्हणून आता लगेच मीरा सगळ्यांसमोर सत्याचा हात पकडते आणि त्याला ओढतच रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा लगेच आता देविका आपल्या मैत्रिणींना म्हणू लागते, सॉरी या गाईज, तुम्ही नका लक्ष देऊ यांच्याकडे, तुम्ही घ्या घ्या जेवण करून, तसंही मेड जेवण चांगलंच बनवते ना, घ्या खाऊन. असे म्हणून आता सगळ्या मैत्रिणी इथे जेवायला सुरुवात करतात. त्याच वेळेस निरूपा मात्र मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, या फुलवालीचं आणि या पनोतीचं प्रेम जरा जास्तच वाढले, मला काहीतरी करावंच लागेल. तर इकडे आता सुधाकर भाऊ आपल्या मित्रांबरोबर बाहेर आलेले असतात. आता मात्र ते एका हॉटेलवरती जातात. तिथे आता समोसा असतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ ऑर्डर सांगतात, दोनच समोसे आणायला सांगतात. ते तिघे जण असतात. तेव्हा लगेच आनंद काका म्हणू लागतात, अरे बाबा तुला दिसत नाही का, आम्ही तिघं जण आहोत आणि तू दोनच समोसे का आणलेत, तुला कळत नाही का, का दोनच्या पुढे आकडे येत नाही तुला? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे आनंदा त्याच्यावरती कशाला ओरडतोय, अरे मीच त्याला दोन आणायला सांगितले. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊंना त्यांचे दोनही मित्र विचारू लागतात, काय झालं सुधाकर, तुला नाही खायचा का समोसा, का मागवला नाही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे, मी ना जरा जास्त जेवण केलं होतं आज, असं गळ्यापर्यंत आलंय, त्यामुळे नकोय मला. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, असं कसं, अरे इथे आल्यानंतर तू समोसा खाणार नाही असं होणारच नाही, तुझा फेवरेट आहे की नाही, मग एक काम कर, तू ना असं असेल ना तर घरी पार्सल घेऊन जा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही नको, कसं आहे ना गरमागरम खाण्यातच मजा असते, घरी जाईपर्यंत गार होईल, नको, त्यापेक्षा मी आज खातच नाही. तेव्हा सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, आता फक्त माझ्याकडे 200 रुपये राहिले, रव्याला आता मी सकाळी 100 रुपये दिलेले, त्यामुळे आता या 200 रुपयात मला किती दिवस काढावे लागतात ना काय माहिती, त्यामुळे हे छोटे मोठे खर्च मला थांबवावे लागतील, मला पैसे वाचवावे लागतील. तेव्हा लगेच आनंद काका म्हणू लागतात, अरे सुधा खरंच नाही खायचा का तुला? त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही तुम्ही दोघे जण खाऊन घ्या, मी गप्पा मारतो ना, घ्या खाऊन. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, बरं सुधा उद्या ना आपला तो रेल्वे डिपार्टमेंटमध्ये वासू नव्हता का कामाला, त्याच्या मुलीचं लग्न आहे, आपल्याला आमंत्रण आहे बरं का, आपल्याला उद्या जावं लागेल. तेव्हा सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, आता लग्न म्हटल्यानंतर 500ची टीप द्यावीच लागेल, नाही नाही सध्या तरी पैसे नाही आहे, त्यामुळे मला काही जाता येणार नाही. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अरे सुधा जाऊया ना मग, मस्त मजा करूया, लग्न वगैरे होईल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही ना, उद्या नेमकं माझं महत्त्वाचं काम आहे, त्यामुळे मला नाही जाता येणार, हवं तर मी सत्या आणि मीराला पाठवतो. आता मात्र सुधाकर भाऊंचे मित्र त्यांच्याकडेच बघू लागतात. तर इकडे आता संध्याकाळी मीरा खूपच भडकलेली असते. आता ती जोरात दरवाजा बंद करते आणि रूममध्ये येते. तेव्हा सत्या आता तिथेच कॉटवरती बसलेला असतो. सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू काय झालंय, तू खूपच चिडचिड करते, काय झालंय, का भडकली? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला दिसत नाही का मला खूप राग आलाय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो मला समजलंय ग राग आलाय, पण कुणाचा आलाय मुळात, म्हणजे कुणामुळे कोण काय बोललं मला पटकन सांग, त्याच्याकडे ना मी बघतोच आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाद झालं आता ना, मला कुणालाही काही म्हणायचं नाही, पण असं कसं कोणी कोणावरती हसू शकतं, माझ्या नवऱ्यावरती कोणी हसूच कसं शकतं, मला हे बिलकुल पटलेलं नाही आहे. तेव्हा सत्य म्हणतो, हे बघ धूमकेतू, त्यांच्या मनाचा तू कशाला विचार करते, त्यांना जे बोलायचं जे हसायचं ते हसू दे, नको विचार करू, सोडून दे इथे. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं कसं माझ्या नवऱ्याला त्या झिपऱ्या बोलल्या झिपऱ्या, असं कसं बोलू शकता, अहो तुमची जनावरांशी तुलना केली त्यांनी आणि हे मला बिलकुल चालणार नाही, कारण माझ्या नवऱ्याला कोणीही जनावर म्हटलेलं मी सहन करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू, पण आता ते गेलेत ना, मग जाऊ दे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तू शांत हो आणि त्यांचा विचार करणं सोडून दे बरं, त्यांना बोलायचं ना बोलू दे, लोकं बोलतच असतात गं, आपण लक्ष द्यायचं नाही, ऐकून न ऐकल्यासारखं करायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही आता तर मी त्यांना दाखवणारच आहे, माझ्या नवऱ्याला गुंड म्हणत होता ना, माकड म्हणत होत्या, नाही नाही आता मी दाखवते माझा नवरा किती हँडसम आहे आणि मला आता त्यांना दाखवायचंच आहे माझा नवरा जगात भारी आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं मग दाखवायचं कशाला, तुला वाटतं ना तुझा नवरा जगात भारी आहे, मग दाखवायची काय गरज आहे, नाही नाही नको नको. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, असं कसं, अहो दाखवायलाच पाहिजे, आता त्यांनी एवढं ओपन चॅलेंज दिलं आहे ना आपल्याला, मग मी ते पूर्णच करणार, आता मी दाखवतेच माझा नवरा किती हँडसम आहे, बघत राहायला पाहिजे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू काय करणार आहे तू आता? तेव्हा लगेच मीरा आता सत्यांच्या केसांकडे बघू लागते आणि म्हणू लागते, तुमचे केस इकडनं आणि इकडनं कापले आणि असे वरती त्याला सेप दिला ना तर एकदम भारी दिसाल तुम्ही. तेव्हा लगेच सत्य बाजूला होतो आणि म्हणतो, ए धूमकेतू अगं काय करायली तू, नाही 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 मी माझे केस कापणार नाही आणि उगाच दुसऱ्यांचं बोलणं मनाला लावून घेऊ नको धूमकेतू, सोडून दे त्यांचं बोलणं आणि हा विषय इथेच थांबव. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही अजिबात जमणार नाही, मी म्हणते तसंच करावं लागेल तुम्हाला, माझ्या नवऱ्याचा अपमान मी बघू शकत नाही आणि ऐकूनही घेऊ शकत नाही, त्यामुळे तुम्हाला हँडसम व्हावंच लागेल. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू काय करते तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग माझ्यासाठी तुम्ही हँडसम बनाच. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ मी असं काही करणार नाही आणि मला खूप काम आहे, मी चाललो, असे म्हणून सत्य आता धावतच रूमच्या बाहेर जातो. तेव्हा मीरा आता सत्याचा हात पकडणार, तेच सत्या पटकन दरवाजा बंद करतो. आता मीरा म्हणू लागते, नाही नाही असं नाही होऊ शकत, मी माझ्या नवऱ्याला हँडसम करणार. त्याच वेळेस सत्याचा मोबाईल रूममध्ये राहतो, तो पटकन धावत येतो आणि मोबाईल घेऊन हॅलो हॅलो करत बाहेर जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही काय बी म्हणा पण मी आता तुम्हाला हँडसम करणारच आणि ते मी करून दाखवणारच, असे आता मीराने ठरवलेले असते. तर इकडे आता संध्याकाळी सर्वजण जेवणासाठी टेबलवरती बसलेले असतात. त्याच वेळेस आता सत्याही बाहेरनं घरी आलेला असतो. तेव्हा लगेच सत्या मात्र धूमकेतूकडे बघत घाबरत असतो. धूमकेतूच्या मनात नेमकं चालू आहे काय, हसते का माझ्याकडे बघून? तेव्हा मीरा आता सत्याकडे बघून खरंच खूप आनंदित बघत असते आणि हसत असते. त्याच वेळेस आता सत्य तिथे खुर्चीवरती बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, बसा बसा, मी तुमच्यासाठी जेवण आणते. असे म्हणून ती आता सत्याचं ताट घेऊन येते. सर्वजण आता जेवत असतात. तेव्हा लगेच मीरा आता सत्याला वाढू लागते आणि हळूच म्हणू लागते, मी म्हणते ना ते काम करून टाका तुम्ही, खरंच एकदम भारी दिसाल. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, नाही. तर आता सर्वजण सत्याकडे बघू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे काय झालं? तेव्हा सत्य म्हणू लागतो, कुठे काय बाप, ही धूमकेतू म्हणत होती पोटभर जेवा पोटभर जेवा, म्हणून म्हटलं किती खाऊ घालती, नको एवढं म्हणून म्हणत होतो. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणतात, अरे तुझी बायको अगदी बरोबर बोलती हो की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा, मी त्यांना तेच सांगत होते, यांच्या आवडीची भाजी केली मी, त्यामुळे पोटभर जेवा. आता मीरा लगेच हळू सत्याला म्हणू लागते, तुमच्या आवडीची भाजी पोटभर खा आणि मी म्हणते ना तेच करा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही अजिबात जमणार नाही. तेव्हा लगेच आता निरूपा, पंकज आणि देविका तिघेही आता सत्य आणि मीराकडे बघू लागतात, नक्की काहीतरी चालू. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, या दोघांच्या काहीतरी खानाखुणा वेगळ्याच सांगताय, वेगळाच वास येतोय मला कसला तरी, काय चालू या दोघांचं बघावंच लागतंय. त्याच वेळेस मीरा आता सत्याला खुणवते. आता ती कैचीसारखा हात करते आणि म्हणू लागते, असं कैचीने केस कापले ना खरंच खूप भारी दिसाल तुम्ही, हँडसम दिसाल. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, नाही आहे धूमकेतू, अजिबात जमणार नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्य मीराकडे बघू लागतो आणि गाणं गाणू लागतो, तुझे केस भुरू भुरू, तुझी चाल तुरू तुरू, पण डाव्या डोळ्यावर बट्ट धरली. आता मात्र सत्या गाणं गात असतो, सर्वजण सत्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतो, अरे सत्यजित डायरेक्ट केसांवरती गाणं, काय भानगड आहे, कसलं गाणं चालू आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप तुला माहिती आहे का, आपल्या अख्ख्या सांगलीत माझी ओळख कशावर नाही, या दाट सुरळीत केसांवर नाही, एवढे भारी केस आहे माझे, त्यामुळे मला सगळे सत्यादादा म्हणतात. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हं असं कुठे असतं का, केसाचा आणि त्याचा काय संबंध? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो की नाही बाप, मी अगदी बरोबर बोलायलोय ना, माझं केस खूप भारी आहे ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणत, अरे सत्यजित तुला एक सांगू का, तुझ्या वयाचा होतो ना मी, तेव्हा माझेही केस असेच होते, दाट एकदम काळेभोर आणि कुरळीत. तेव्हा लगेच सत्य बोलू लागतो, काय बोलतोय बाप तू, उगाच काही सांगू नको, तुझे केस आणि माझ्यासारखे नाही नाही. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतं, अरे मग तुला माझं खोटं वाटतंय का, बरं जाऊ दे, तू निरूपाला विचार, निरूपा सांग बघू, या सत्याला सांग माझे केस कसे होते. अरे सत्या तुला सांगतो, मला पहिल्यांदा बघितल्या बघितल्या ना निरूपा तर माझ्या केसांच्या प्रेमात पडली होती. आता मात्र निरूपाला जोऱ्याचा ठसका लागतो. त्याच वेळेस आता लगेच सत्य म्हणू लागतो, निरूपा पाणी घे पाणी घे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, ते काय बी असू दे, पण तुम्ही पोटभर जेवा आणि मी म्हणते तेच करा. आता मात्र निरूपाला तर प्रश्न पडतो, या दोघांचं नेमकं काय चालू आहे, कसली भानगड चालू आहे, मला तर काही कळेनासं झाले, असे ती मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चला चला घ्या बरं पटकन जेवण करून. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो घ्या जेवण करून, उद्या अजून त्या खेटीला जायचंच आहे ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो ना, एकदा हे पेन्शनचं काम झालं ना म्हणजे कसं समजा काही ठीक होईल. तेव्हा लगेच आता सत्या म्हणतो, होईल बाप हळूहळू. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित तू जेवण कर आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सत्या आणि मीरा उद्या तुम्हाला लग्नाला जायचंय, आमच्या डिपार्टमेंटमधला वासू आहे ना त्याच्या मुलीचं लग्न आहे बरं का, तुम्हाला दोघांना जायचंय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय गरज आहे त्या दोघांना जाण्याची, पंकज आणि देविका जातील. आता मात्र देविका लगेच म्हणू लागते, हो आई मी जाईल. तेव्हा लगेच पंकज आता नाही म्हणून आपल्या मम्माला खुणावत असतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा कसं आहे ना, पंकज गेला असता पण वासूला सगळं माहिती आहे ना, याने फंडाचे पैसे कसे पळवले, कसं मला फसवलं, त्यामुळे उगाच आपलीच नाचक्की होईल. आणि तसंही वासू सत्यजितला ओळखलं, त्या दोघांची चांगलीच ओळख आहे, त्यामुळे ना सत्यजित आणि मीराच जातील. तेव्हा लगेच आता निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं बरं चालेल, उगाच फंडाचे पैसे पळवले हे सांगण्याची गरज नव्हती, समजून घेतोय आम्ही. आता मात्र लगेच पंकजला बरं वाटतं, बरं झालं उद्या जायचं काम वाचलं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना हो बाबा आम्ही नक्की जाऊ उद्या लग्नाला. आता मीराच्या डोक्यात खूप मस्त प्लॅन होतो, उद्या लग्नाला जायचं ना मग यांना हँडसम करूनच जायचं. आता मात्र सत्य धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा तुम्ही म्हणताय ना पेन्शनचं काम व्हायलाच पाहिजे, कसं आहे ना काही काही कामं वेळेतच व्हायला पाहिजे, उगाच लांबायला नको. तेव्हा सत्य म्हणू लागतो, असं काही नाही धूमकेतू, काही कामं लांबली ना तरी चांगलीच असतात. तेव्हा सत्याला आता लगेच मीरा उत्तर देते आणि म्हणू लागते, नाही काही कामं जर लईच लांबत असेल ना तर त्याला कैचीने असं कातरायलाच पाहिजे. आता मात्र इथे निरूपा तर त्या दोघांकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ लागतात, ए बाबांनो तुमच्या नवरा बायकोचं जे काही चालू आहे ना ते बंद करा आणि जेवण करून घ्या. आता मात्र इथे सत्या धूमकेतूकडे बघत घाबरत असतो, नेमकं धूमकेतूच्या मनात काय. आता लगेच मीरा म्हणू लागते, बरं झालं ना उद्या लग्न आलं, एकदम भारी होईल, त्यामुळे ना मी म्हणते तसंच करा तुम्ही. आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघत असतो. तर इकडे आता मीरा सगळं आवरल्यानंतर किचनमध्ये सत्यासाठी मस्त असं दूध करते. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, आता तुम्ही काही म्हणा, मला जे करायचं आहे ना ते मी करूनच राहणार आहे, आता बघाच तुम्ही मी जे म्हणते ना ते नाही म्हणू शकतच नाही. तेव्हा लगेच आता निरूपा येते. आता मात्र इथे मीराने सत्यासाठी मस्त असं दूध तयार केलं असतं, त्यात अद्रक वगैरे खूप काही सामान टाकलेलं असतं. आता मात्र निरूपा बघू लागते, हिचं नेमकं चालू आहे काय. तेव्हा लगेच आता मीरा तो ग्लास हातात घेते आणि हसतच रूममध्ये निघून जाते. तेव्हा लगेच पटकन किचनमध्ये निरूपा येते आणि म्हणू लागते, ही फुलवाली या सत्यजितच्या प्रेमात तर पडली नाही ना? या दोघांचं नेमकं काय चालू आहे? या दोघांचं नवरा बायकोचं नातं घट्ट होत चाललंय का? नाही नाही नाही, मला काहीतरी करावंच लागेल. तेव्हा लगेच आता निरूपा दुसरा ग्लास घेते, त्यात काजू बदाम टाकते, अद्रक वगैरे सगळं काही टाकते आणि त्यात दूध टाकते, साखर टाकते आणि आता पंकजसाठी छान असं दूध तयार करते आणि लगेच तो ग्लास हातात घेते आणि म्हणू लागते, नाही नाही, या पनोती आणि डबल पनोतीचा वारस या घरात येण्याआधीच मला पंकज आणि देविकाच्या वारसाला या घरात आणायचे. पहिला वारस तर पंकज आणि देविकाचाच पाहिजे. असे म्हणून आता निरूपा लगेच ते दूध घेऊन इकडे पंकजच्या रूमकडे जाते. तरी ते आता सत्या फ्रेश होऊन आलेला असतो. त्याच वेळेस आता समोरच मीरा हातात दुधाचा ग्लास घेऊन आलेली बघता सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमके तू काय चालू आहे सगळं? अगं दूध का आणलंय तू? नेमकं तुला करायचंय काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय? अहो मगाशी ते केस कापण्याच्या नादात तुम्ही एवढे जेवले नाहीत ना, म्हणून म्हटलं तुम्हाला भूक लागेल रात्री, म्हणून ना मी तुमच्यासाठी गरमागरम दूध आणलंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, फक्त एवढंच आहे ना धुमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो एवढंच. असे म्हणून सत्या आता कॉटवरती बसतो आणि मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतूच्या मनात नेमकं चालू आहे काय? चक्क तिने माझ्यासाठी कॉटपर्यंत दूध आणलंय. नाही नाही नाही, हिचा काहीतरी प्लॅन तर नसेल ना? तेव्हा लगेच आता मीरा मनाशीच म्हणू लागते, आता तुम्ही काही म्हणा, मला जे करायचं आहे ना ते करूनच दाखवणार, आता मी तुम्हाला हँडसम बनवणारच. तेव्हा लगेच आता सत्या मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, मला काहीतरी गडबड दिसते. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, गडबड तर आता होणारच, आता बघा मी काय करते ते. असे म्हणून आता मीरा सत्याकडे बघत हसत असते. सत्या मात्र खूपच घाबरलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा सत्या दोघेही लग्नाला जाण्यासाठी तयार झालेले असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, मला माझा नवरा हँडसम असल्याचे सगळ्यांना दाखवायचे आणि माझा नवरा आहेच हँडसम, त्यामुळे मी जे म्हणते ना ते तुम्हाला करावंच लागेल, गप्प बसा. असे म्हणून आता मीरा सत्याला खुर्चीवरती बसवते आणि सत्याचा छान असा मेकअप करते. सत्याची दाढी काढून टाकते, कटिंग करते, खूप छान असं हँडसम सत्याला बनवते. त्याच वेळेस आता सत्यजित इकडे चष्मा वगैरे घालून तयार होऊन बाहेर आलेला असतो. आता मात्र बाहेर निरूपा आणि देविका दोघेही गप्पा मारत असतात. आता मात्र सत्यजितला बघताच दोघांना तर धक्काच बसतो. आता देविका आणि निरूपा तोंड आ करून सत्यजितकडे बघू लागतात. त्याच वेळेस पाठीमागनं मीरा येते. त्याच वेळेस सत्या आपला चष्मा काढतो आणि म्हणतो, धूमकेतू बघ, काल जी लोकं माकड झिपऱ्या म्हणत होती ना ती लोकच आज तोंड आ करून बघायली. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग आहेच माझा नवरा हँडसम. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो. सत्यजित आणि मीरा सुंदर असे तयार होऊन लग्नाला निघालेले असतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.